श्री स्वामी समर्थ. मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र बेलपिंपळगाव या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मंदिराच्या आठव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त पूज्य हरिभक्त परायण स्वामी विश्वनाथ गिरीजी महाराज यांचं प्रवचन.
विशेष अर्थाने बेलपिंपळ गावामध्ये जे स्वामी समर्थाचं मंदिर आहे ते फार भव्य दिव्य आहे महाराज. आणि ह्या ठिकाणी स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये गेल्यावर एक वेगळा आनंद होतो, एक प्रसन्नता चेहऱ्यावर उलमडते, त्यांच्याकडे पाहिल्यावर मनामध्ये शांती निर्माण होते. असे सुंदर मंदिर ग्रामस्थांनी भक्तमंडळाने उभा केलेलं आहे. तसेच जे सेवेकरी आहेत त्यांना खूप खूप धन्यवाद. फार सुंदर पद्धतीने तुम्ही स्वामी समर्थाची सेवा करतात, आपल्या भक्तीला अग्रभाग देतात, प्रत्येक भक्ताला स्वामीपर्यंत खेचून घेतात, स्वामीपर्यंत नेतात आणि त्यांच्या दुःखाचं निरासरण स्वामी समर्थ करत असतात. गरज आहे तिथपर्यंत जाण्याची, गरज आहे मंदिरामध्ये जाण्याची. निश्चितपणे स्वामी कृपा केल्याशिवाय राहत नाही. एक वाक्य म्हणावं लागेल, हे कोणत्या ग्रंथात नाही. धन्य ते बेलपिंपळ गाव जेथे स्वामींचे वास्तव्य, भक्त तया ठाई येती, स्वामी त्यांचे कल्याण करती, दुःख दारिद्र्य नष्ट होती, धन्य म्हणती स्वामी समर्थ. सुंदर अशा पद्धतीने मंदिराची उभारणी झालेली आहे. सात वर्ष मंदिराला बांधून पूर्ण झालेले आहे आणि सात वर्षांपासून हे तप ह्या ठिकाणी चालू आहे महाराज. गरज आहे सेवेची, गरज आहे साधनेची. अनेक वर्षांपासून सेवेकरी सेवा करत राहिलेलो आहे. तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढी कमी आहे. त्यांच्या अंतःकरणामध्ये फार शुद्ध भाव आहे महाराज. कधी याच्यामध्ये असं कोणी एवढे सेवेकरी आहे, शंभर ना दीडशे सेवेकरी आहेत, तुम्ही पहा, दीडशे सेवेकरी असून त्यांच्यामध्ये वादविवाद नाही की मी मोठा तू छोटा, तू हे काम कर तू हे काम, कोणतंही काम पडलेलं असावं ते काम ते पूर्ण करतात. यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवून द्या महाराज. फार मनोभावनेने सेवा करतात, अंतःकरणामध्ये भाव आहे, विश्वास आहे, मीपणाचा कोणताही आरव त्यांच्या अंतःकरणामध्ये नाही, निष्काम सेवा आहे. तर तुमचंही मागच्या जन्मातलं फार मोठं प्रारब्ध आहे, काहीतरी प्रारब्ध आहे. तुम्ही या सेवेमध्ये आले, कुणी या सेवेमध्ये येत नाही, तुमचं भाग्य आहे म्हणून तुम्ही आले. तुमचं परमपवित्र प्रारब्ध असल्यामुळे संचितही तुम्हाला कर्माद्वारे चांगलं भेटणार आणि फळही भेटणार. आणि ज्यांना फळाची अपेक्षा नाही, काही काही घेणार नाही महाराज, काही मिळावं की नाही, सेवा करू राहिलेले आहे, करू राहिले आणि इतरांनाही त्या सेवेमध्ये ते ओढत राहिलेलं आहे. आणि आपण सर्वजण त्या सेवेमध्ये सामील होणार आहे. दर गुरुवारी या ठिकाणी अन्नदान होत असतं.
दर गुरुवारी आरती, तशी रोज नित्यनियमाने सकाळ संध्याकाळ आरती आहे. मी यांच्या ग्रुपकडे पाहिल्यावर काही काही दोन दोन वर्षाचे, चार चार वर्षाचे मुलं आहे, पाच पाच वर्षाचे मुलं आहे. हो, काल भैरव अष्टक त्यांचा पाठ आहे, स्वामीची आरती पाठ आहे, सर्व काही त्यांच्या आरत्या पाठ आहे महाराज. आणि आपल्या कुटुंबामध्ये आपल्या मुलाला प्रश्न विचारा, तुझा काय पाठ आहे? म्हणून एवढं सुंदर या ठिकाणी सेवा होत आहे. तर आपण लोकांनी या ठिकाणी संस्काराचं एक केंद्र आहे खरं पाहिलं तर. त्याच्यामुळे आपली मुलं या सेवेसाठी आपण पाठवत राहावे हे फार महत्त्वाचं आहे. या सेवेमध्ये आपली मुलं आपण सुद्धा भारावून घेऊया आणि स्वामीची सेवा आपण करूया. आणि या